ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऊसतोड मजुरांच्या मुलाने घातली आकाशाला गवसणी. हलकर्णीच्या अविनाश थोरात यांची अग्निवीर एअर फोर्समध्ये निवड. कष्ट, संघर्ष आणि अपार जिद्दीच्या जोरावरही स्वप्न पूर्ण होऊ शकतात, याचा जिवंत दाखला भगतसिंग अकॅडमीचा विद्यार्थी कुमार अविनाश दिलीप थोरात याने दिला आहे. अग्निवीर एअर फोर्समध्ये निवड होऊन अविनाशने केवळ स्वतः नाही तर आपल्या कष्टकरी आईवडिलांच्या आयुष्याला सुद्धा नवा अर्थ दिला आहे.
मूळचा देव दानोरा, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद येथील अविनाश हा बारावीची परीक्षा देऊन आई वडिलांसोबत ऊसतोड कामगार म्हणून साखर कारखान्यावर काम करत होता. कामासाठी गावोगावी ऊसतोड म्हणून फिरताना रस्त्यावरून धावणाऱ्या गणवेशातील तरुणांकडे पाहून आपणही काहीतरी मोठं केलं पाहिजे हा विचार त्याच्या मनात घर करून बसला. याच विचारातून त्यांनी हलकर्णी येथील भगतसिंग अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला आणि आपल्या आयुष्याला कलाटणी मिळाली. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतही अविनाशने हार मानली नाही. दिवसा कष्ट, रात्री अभ्यास आणि मनात फक्त एकच ध्यास, आई वडिलांच्या घामाला यशाचं रूप देण्याचा. अखेर त्याच्या अथक प्रयत्नांना यश आलं आणि अग्निवीर एअर फोर्समध्ये त्याची निवड झाली. या ऐतिहासिक यशाबद्दल भगतसिंग अकॅडमीच्या वतीनं भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात भरत गावडे यांनी स्वागत व प्रास्ताविकाने केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक व रामलिंग हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य आर डी पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी व्यासपीठावर भारत गावडे, प्रशांत पाटील, श्रीमती पाटील, श्रीपती पाटील, संदेश आवडन, प्रकाश आवडन, अर्जुन पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन कोकितकर यांनी केलं, तर अश्विनी कांबळे यांनी आभार मानले. विशेष म्हणजे या सत्कार सोहळ्यासाठी अविनाशचे ऊसतोड कामगार आई वडील उपस्थित होते. कार्यक्रमाला अनिल मोरे, अश्विन वरपे, कृष्णा तुपारे यांच्यासह अकॅडमीचे विद्यार्थी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.